Audio Jungle. Audio Jungle.
कवठेमंहकाळ तालुक्यातील बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन व अवैध धंद्यांना पाठीशी घालून हप्ते गोळा करणारे कवठेमहाकाळचे तहसीलदार, सर्कल व ग्राम महसूल अधिकारी हे खाजगी एजंटमार्फत लाखो रुपये गोळा करत अवैध धंद्यांना पाठीशी घालत असल्याने या सर्वांची चौकशी करून त्यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावे या मागणीसाठी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लागल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा प्रशांत सदामते यांनी दिला.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख. आज आम्ही संघटनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आंदोलनाचा आजचा आमचा तिसरा दिवस आहे. प्रामुख्याने आमच्या मागण्या अशा आहेत, कवठेमंहकाळ तालुक्याच्या तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्कल व ग्राम महसूल अधिकारी यांच्या आश्रयाखाली मोठ्या प्रमाणावरती बेकायदेशीररित्या राजरोसपणे अवैध गौण खनिज उत्खनन तसेच वाळू चोरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. तसेच कवठेमंहकाळ तालुक्यामध्ये खडी क्रेशर मोठ्या प्रमाणावरती आहेत. हे खडी क्रेशर धारक त्यांना दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त त्या ठिकाणी उत्खनन करत आहेत. वास्तविकता हे जे अवैध गौण खनिज उत्खनन करणारे अवैध धंदेवाले आहेत, यांना त्या त्या सांजामध्ये त्यांना परवानगी दिलेली आहे, परंतु त्या ठिकाणची ईटीएसद्वारे मोजणी करणं अपेक्षित असताना देखील या लोकसेवकांनी जाणून बुजून त्या ठिकाणची ईटीएस द्वारे मोजणी केलेली दिसून येत नाही. त्यामुळे या लोकसेवकांनी अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालत एक प्रकारची शासनाचा कोट्यवधीचा महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की हे जे खडी क्रेशर धारक आहेत किंवा गौण खनिज उत्खनन करणारे आहेत, यांना ज्या दिलेल्या परवानगी आहेत त्या परवानगीच्या ठिकाणचे ईटीएस द्वारे मोजणी करून करण्यात यावी व तिथले पंचनामे करून प्रमाणापेक्षा जर जास्त उत्खनन झालं असेल तर त्या ठिकाणी या लोकसेवकांच्याकडून त्यांच्या प्रायव्हेट फंडातून किंवा त्यांच्या वेतनातून कपात करण्यात यावी. तसेच या अवैध धंदेवाल्यांच्या गाड्या जप्त करून त्यांचे लायसन्स रद्द करण्यात यावेत व त्यांना इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही पद्धतीचं गौण खनिज उत्खनन करण्याच्या परवानग्या देण्यात येऊ नयेत. गौण खनिज उत्खनन धारक हे क्षमतेपेक्षा जास्त ओव्हरलोड गाड्या भरून भरधाव वेगाने रस्त्यावरून जात असतात, त्यामुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे कवठेमंहकाळ तालुक्यातील रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे.
अशा अवैध धंदेवाल्यांच्यामुळं सा- सर्वसामान्य नागरिकांना फार मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की कवठेमहांकाळ तालुक्याच्या तहसीलदार, नायब तहसीलदार व सर्कल यांनी तलाठ्यांना हाताशी धरून प्रत्येक भागामध्ये खाजगी एजंट नेमून या खाजगी एजंट खाजगी एजंटांच्याकडून, अवैध धंदेवाल्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती खंडणी स्वरूपात हप्ते गोळा करण्याचं काम करत या अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालण्याचं काम करत कवठेमहांकाळ तालुक्याच्या तहसीलदार करत आहेत. त्यामुळे त्यांची देखील चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर त्यांना देखील सेवेतनं बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. या अवैध धंदेवाल्यांनी शासनाची पडजमीन असेल, गायरान असेल अथवा गावठाण असेल त्या ठिकाणच्या देखील परवानगी न करता त्या ठिकाणी गौण खनिज उत्खनन केलेलं आहे. त्याचे देखील व्हिडिओ आमच्याकडे आलेले आहेत. दोन दिवसापूर्वी आम्ही बातमी बघितली, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सर्कल आणि ग्राम महसूल अधिकारी यांच्यावरती लाचलुचपत विभागाने कारवाई केलेली आहे. याच्यावरूनच आपल्याला कळतंय की कवठेमहांकाळ तालुक्याच्या तहसीलदार व अवैध धंदेवाल्यांना कसे पाठीशी घालतायत, तहसीलदार या अवैध धंदेवाल्यांना कशा पद्धतीने पाठीशी घालतायत आणि कशा पद्धतीने हप्ते गोळा करून त्या ठिकाणी शासनाचा महसूल बुडवतायत हे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आम, आमची प्रांत साहेबांच्याकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागणी आहे की याच्यावरती तात्काळ आपण गांभीर्यानं दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा या निमित्ताने मी इशारा देतोय. धन्यवाद.